नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, जो व्हिडिओ सामान्य कुक्कुटपालक बांधवाचे आता नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. ज्या व्हिडिओमुळे आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचं नशीब तर पालटणार, पण दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि गावरान कुक्कुटपालनाबद्दल ज्या आपल्या समस्या आहेत, अडचणी आहेत, त्या सर्व अडचणीचे सुद्धा सोल्युशन मिळणार आहे. मग अडचणी कोणत्या? तर सामान्य कुक्कुटपालक बांधव जो की गावरान कुक्कुटपालनाचा विचार करतो तो नेहमी एक प्रश्न विचारतो की सर, गावरान कोंबड्या सहजासहजी मिळत नाहीत आणि जरी मिळाल्या तरी गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन अत्यंत कमी आहे आणि त्याचबरोबर गावरान कोंबड्या लवकरात लवकर वजन स्वतःचं वाढवू शकत नाहीत. आणि ह्या ज्या समस्या आहेत त्या शंभर टक्के यथार्थ आहेत, सत्य आहेत, वास्तवाशी निगडीत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा कुक्कुटपालक बांधवांनी हा प्रश्न विचारला होता की सर, गावरान कुक्कुटपालनासोबत जर आम्हाला निमगावरान कुक्कुटपालन करायचं असेल किंवा गावरान कोंबडीच्या ऐवजी इतर कोंबडीचा जर विचार करायचा असेल तर अशा परिस्थितीत गावरान कोंबडीला उत्तम पर्याय कोणता की जो पर्याय गावरान कोंबडीला ऐंशी ते नव्वद टक्के मॅच करू शकेल, पण तो पर्याय असा असावा की ज्यामुळे आमचा आर्थिक नफा या ठिकाणी वाढेल. तर अशा परिस्थितीत तुमच्यासाठी एक पर्याय घेऊन आलोय आणि हा पर्याय आहे मित्रांनो सोनाली कोंबडीचा. तर सोनाली कोंबडी ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत गावरान कोंबडीला मॅच होते. सोनाली कोंबडीचं अंडे उत्पादन गावरान कोंबडीपेक्षा तीस ते पस्तीस टक्के अधिक आहे आणि सोनाली कोंबडी गावरान कोंबडीपेक्षा आपलं वजन फार लवकर वाढवू शकते. तर अशा परिस्थितीमध्ये आज आपण बघणार आहोत नशीब पालटणारी संकल्पना, एक अद्भुत संकल्पना की ज्या संकल्पनेनुसार फक्त पाचशे सोनाली कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण सर्वजण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकता चाळीस हजारांचा निव्वळ नफा.
मग याच्यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे, नियोजन कसं असायला पाहिजे, कोणत्या चुका टाळायच्या आहेत, याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचं नशीब पालटणारी एक अद्भुत संकल्पना, ज्या संकल्पनेनुसार फक्त पाचशे सोनाली कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण सर्वजण दर महिन्याला कमावू शकतात कमीत कमी चाळीस हजारांचा निव्वळ नफा. पण कसा आपल्या सर्वांना सांगतो आता समजावून. जर खऱ्या अर्थानं तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर हा छोटासा व महत्त्वाचा बदल या ठिकाणी करत राहायचा आहे, कारण परिवर्तन हा जो आहे संसाराचा नियम आहे. तर बघा मित्रांनो, सोनाली कोंबडीच का हे समजावून सांगतो. तर सोनाली कोंबडीचे जे गुणधर्म आहेत, मग अंड्याची साईज असो, अंड्याचा कलर असो, त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर सोनाली कोंबडीचं जे मांस आहे त्याची चव असो, हे सगळं जवळपास मॅच होते गावठी कोंबडीला. आणि म्हणून गावठी कोंबडीला उत्तम पर्याय म्हणून आज सोनाली कोंबडी बघितल्या जात आहे. मग या ठिकाणी जर आपण पाचशे सोनाली कोंबड्यांचा फार्म तयार केला तर आपण अलगदपणे आरामशीर सहजरित्या दर महिन्याला कमावू शकतो चाळीस हजारांचा निव्वळ नफा. पण याच्यासाठी काय करायचे, कसं करायचे, चला तुम्हाला समजावून सांगतो. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, पाचशे सोनाली कोंबड्यांची खरेदी करायची. आता काही जण म्हणतील की सर, सोनाली कोंबडीसोबत कोंबडे घ्यावे लागतील का? तर तुम्हाला सांगतो, जर फक्त तुम्हाला अंडे विक्री करायची असेल आणि जर अंड्यातून पिल्लं प्राप्त करायची नसतील तर तुम्हाला सोनाली कोंबडीसोबत कोंबडा ठेवायची गरज नाही. सोनाली कोंबडी या ठिकाणी आपल्याला कोंबड्याशिवाय सुद्धा अंडे देऊ शकते. आता मग सोनाली कोंबडी आपल्याला अंडे किती देऊ शकते? जर सामान्यतः आपण शंभर सोनाली कोंबड्या सांभाळल्या तर आपल्याला दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या ही पंचावन्न ते साठ या ठिकाणी असते. जर आपण पाचशे कोंबड्यांचा फार्म तयार केला तर याच्या माध्यमातून आपल्याला दिवसाला जी अंड्यांची संख्या प्राप्त होणार आहे तर ही अंड्यांची संख्या असणार आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे पंचाहत्तर.
मग आपण जर बघितलं तर सोनाली कोंबड्याच्या अंड्याला मिळणारा दर हा जवळपास दहा रुपये आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण जर विचार केला तर दोनशे पंच्याहत्तर गुणिले दहा म्हणजे दोन हजार सातशे पन्नास रुपयांची दिवसाची मिळकत. याच्यामध्ये खाद्य खर्च वजावट करणं गरजेचं आहे. गावरान कोंबडीला जेवढं खाद्य लागते त्याच्यापेक्षा तीस टक्के अधिक खाद्य मात्र सोनाली कोंबडीला लागत असते. याचा जर विचार केला तर सोनाली कोंबडीचा खाद्य खर्च हा प्रति कोंबडी प्रति दिवस दोन रुपये असतो. याच्यानुसार पाचशे कोंबड्यांसाठी लागणारा दिवसाचा जो खाद्य खर्च आहे तो एक हजार रुपये असणार. सत्तावीसशे पन्नास रुपयाच्या मिळकतीतून जर आपण एक हजार रुपयाचा खाद्य खर्च वजावट केला तर आपल्याला सतराशे पन्नास रुपयांचा निव्वळ नफा शिल्लक राहताना दिसतो. दिवसाचा असणारा लसीकरणाचा जो खर्च आहे तो पन्नास रुपये येऊ शकतो, म्हणजे सतराशे पन्नास मायनस पन्नास म्हणजे सतराशे रुपये हा दिवसाचा निव्वळ नफा असणार आहे. जर आपण सतराशे गुणिले तीस केलं तर या ठिकाणी एकंदर जे कॅल्क्युलेशन आहे ते एकावन्न हजारापर्यंत बसते. पण कधी कधी अंड्याला मिळणारा दर कमी मिळू शकतो, कधी कधी अंड्यांची संख्या कमी मिळू शकते, कधी कधी आकस्मिक खर्च वाढू शकतो. असं गृहीत धरलं आणि वरचे अकरा हजार रुपये जर आपण त्यासाठी पकडले तर एक्कावन्न हजार रुपयातून अकरा हजार मायनस केले तर चाळीस हजारांचा निव्वळ नफा हा या ठिकाणी शिल्लक राहतो. आणि या पद्धतीनं फार सहजरित्या आपण या ठिकाणी पाचशे सोनाली कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमावू शकतो अलगदपणे चाळीस हजारांचा निव्वळ नफा. मग योजना फार सोपी आहे, कारण याचा असणारा लसीकरणाचा खर्च गावठी कोंबडीसारखाच आहे. आपण सोनाली कोंबडीला या ठिकाणी फ्री रेंजमध्ये सुद्धा सोडू शकतो, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता महत्त्वाची गोष्ट अशी की या संकल्पना आपल्याला जर माहीत नसतील तर हा नफा मिळणार नाही. आणि या बारीक सारीक गोष्टी खरंच तुम्हाला सांगतो, कोणी समजावून सांगत नाही आणि म्हणूनच कुठेतरी कुक्कुटपालनाच्या व्यवसायात म्हणावा तेवढा निव्वळ नफा आपल्याला प्राप्त होत नाही. पण आत्तापर्यंत हे होत होतं सोडून द्या, पण इथून पुढे तुम्हाला ही अडचण भासणार नाही, कारण याच अडचणीचं सोल्युशन म्हणून आम्ही घेऊन आलो आहोत आपल्या सर्वांसाठी उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणारी ऑनलाईन ट्रेनिंगची संकल्पना, ज्याच्यामध्ये आपल्या कोंबड्यांचा जो खाद्य खर्च आहे तो ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी करण्यासाठी मदत केली जाईल. ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपला शेड कसा निर्माण करायचा, कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत, याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर गावठी कोंबडीला, कोंबड्याला, पिल्लांना व निमगावठी कोंबड्यांना लसीकरण कधी कसं करायचं त्यांची, त्याचबरोबर पिल्लांची ब्रूडिंग फिडिंग वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, आणि लसीकरण करूनसुद्धा कोंबडी पिल्लं आजारी पडलं तर आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा की ज्यामुळे मृत्यूदर हा कमी राहील.
त्याचबरोबर आपण मार्केटिंग कधी कुठे कशी करायची याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जात आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला feed management, shed management, disease management, vaccine management, brooding management, marketing management सगळं सांगितलं जाईल आणि यामुळं या ठिकाणी आपल्याला अचूक व योग्य मार्गदर्शन नियमित व निरंतर मिळत राहील, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होऊ शकतो पूर्ण. तर ही ऑनलाईन ट्रेनिंग जी असते तर दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. यात पहिल्यांदा एक मुख्यत्वे लेक्चर घेतल्या जाते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पुढील आठवडाभरात वातावरण कसं राहणार याच्याबद्दल मार्गदर्शन वेदर बुलेटिनच्या माध्यमातून दिले जाते की बुवा याचा कोंबड्यांवरती कसा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो, यापासून आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा कसा बचाव करायचा. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर सेगमेंट नंबर तीनमध्ये प्रश्न उत्तर असतात. जेवढे प्रश्न आठवडाभरात निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात आणि जर इतर दिवशी प्रश्न उपस्थित झाले तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉल करून प्रश्नांचे उत्तर मिळू शकता, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. पण आपलं रजिस्ट्रेशन झालं असेल तर. मग आता रजिस्ट्रेशन कसं करायचं तर फार सोपी पद्धत आहे. तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. जसा तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं म्हटल्यावर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग एवढी माहिती आपण पाठवली की त्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळेल, जे मार्गदर्शन आप आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी मोलाचं सहकार्य व मदत करत राहील. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल आणि करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे बघायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढी माहिती पाठवली की तुम्हाला तुमच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे आपली होईल या ठिकाणी मदत.
तर आता हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला. आणि खरं सांगतो, पाचशे सोनाली कोंबड्यांचा फार्म जर गावठी कोंबडीसोबत सांग तुम्ही तयार केला, तुम्ही अलगदपणे हा नफा प्राप्त करू शकता. इतर काही समस्या असतील तर पाठवत चला, मी तुम्हाला या ठिकाणी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर मायबाप कास्तकार बांधवांनो, कुक्कुटपालक बांधवांनो कळकळीची विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. याच्यामुळे काय होईल की आम्हाला मिळेल प्रोत्साहन, तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहील सातत्यानं. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.